असे टोटल 4 मूर्त्या आपल्याला बघायला भेटतात. बघू शकता चारही मूर्त्या आपल्याला चिंतामणीच्या रूपामध्ये बघायला भेटतात. बघता मित्रांनो, फेटा बघा किती सुंदर आहे. अशी कला फक्त आपल्याला या आर्ट्समध्येच बघायला भेटणार आहे. या कला केंद्रामध्ये तुम्ही बघू शकता. आता आपल्याला चांगली मूर्ती बघा आपल्याला इथं बघायला भेटते. अशी बैठी मूर्ती आहे एकदम, बघू शकता किती सुंदर. आणि मेन म्हणजे मला ना ती जी साडी आवडली, देवीची साडी मला खूप आवडली. तुम्ही बघू शकता. आणि ज्वेलरी बघा तुम्ही मित्रांनो, फक्त त्याच्या खाली ठेवलेल्या मूर्त्या आहेत ना 4-5, तर या मूर्त्या ना POPच्या नसून आपल्याला इथं शाडू मातीच्या म्हणजे इको फ्रेंडली आपल्याला मूर्ती बघायला भेटते. तुम्ही बघू शकता. तर कसं काय मित्रांनो, I hope तुम्ही सगळे म्हणत असाल, म्हणत असलाच पाहिजे, कारण की तुम्ही आपला व्लॉग बघता ज्याचं नाव आहे NityaRang. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा आलेलो हमरापूरमध्ये, म्हणजे पेण हमरापूरमध्ये. तर तिकडचे गणपती मला काय सगळ्यांनाच खूप आवडला आणि मला खूप प्रेम पण दिलेलं आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, आपल्या चॅनलवर व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, आज आपण आलेलो प्रिन्स आर्ट्समध्ये. तर तिकडच्या खूप डिमांड होते तिकडे जायचं म्हणून, पण आपण आधी सगळं शूट केलेलं बाकी कारखान्याचा. तर आज आपला एक मुहूर्त झालेला आहे. आज बाबा आलो आपण प्रिन्स आर्ट्समध्ये. तर मित्रांनो, त्या आर्ट्समध्ये खूप असे सुंदर आणि युनिक मूर्त्या बघायला भेटणार आपल्याला. जसं आपण सगळ्या व्हिडिओमध्ये बोललेलो, पेण हमरापूरचे मूर्त्या एकदम बेस्ट असतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला मूर्त्या वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही त्या कारखान्यामध्ये भेट द्या आणि दादांशी भेटा. दादा खूप चांगलं आपल्याला समजवणार आणि मस्तपैकी आपल्याला मूर्त्या देणार. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघत राहा. तर मित्रांनो, आता आपण आलो प्रिन्स आर्ट्समध्ये आणि तुम्ही माझ्या जस्ट मागं बघता आपल्याला मस्तपैकी असं सुंदर आपल्याला गौराई आणि आपल्याला मस्तपैकी असा गणपती बाप्पा आपल्याला बघायला भेटतं. तर मी तुम्हाला मस्तपैकी एक चांगला चांगला शूट घेऊन दाखवतो आणि तुम्ही मस्तपैकी ब्लॉगला एन्जॉय करा. मित्रांनो, आपली पहिली मूर्ती आहेत म्हणजे आपल्या सगळ्या छोट्या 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 मूर्ती आहेत. आपण बघू शकता एक एक फुटाचे, एक एक दीड दीड फुटाचे आहेत. तुम्ही बघू शकता आपल्याला मस्तपैकी असं डायमंड वर्क केलेलं आहे आपल्या बाप्पाला. आणि या कारखान्याची खासियत अशी आहे का म्हणजे बारीकशे बारीक मूर्त्यांमध्ये पण असे ते एकदम असं क्रिएटिव्हपणा करतात. तुम्ही बघू शकता. आता जिथं आपला पहिला बाप्पा आहे त्याच्यामध्ये आपण बघू शकता बाप्पा असं धोतर वगैरे घातलेलं आहे, असं डायमंड रूप तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तुम्ही बघा फक्त एक पण असा नॉर्मल तुम्हाला काम नाही, सगळं असं स्पेशल काम केलेलं भेटेल. तुम्ही बघू शकता आपल्याला बाजूला बघायला भेटेल चिंतामणीचा आपल्या त्याचा बघू शकता तुम्ही मित्रांनो, असा त्याचा धोतर वगैरे असा एकदम गुलाबी आहे, म्हणजे हातामध्ये शॉल वगैरे दिले. आणि तुम्ही मित्रांनो फक्त डायमंड बघा, ते डायमंड असं किती सुंदर वाटतं आणि बाप्पाला शोभेल असे डायमंड वर्क या कारखान्यामध्ये तुम्हाला असं बघायला भेटणार आहे. तुम्ही बघा मित्रांनो, सेम मूर्ती, काहीच फरक नाही, पण त्याची कला बघा, म्हणजे असे क्रिएटिव्ह बघा. तुम्ही बाजूला बघा गुलाबीवाला आहे आणि त्याच्या जस्ट बाजूला बघा त्याचा कापड वगैरे बघा धोतरचा. असे टोटल 4 मूर्त्या आपल्याला बघायला भेटतात. बघू शकता चारही मूर्त्या आपल्याला चिंतामणीच्या रूपामध्ये बघायला भेटतात. तर आपल्याला चारही मूर्त्या आपल्याला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला बघायला भेटतात. या अशी जी कला आहे आपल्याला याच कारखान्यामध्ये बघायला भेटते. याचं नाव आहे प्रिन्स आर्ट्स जोह्याला. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तर आपण आता येणार आहोत खाली लालबागचा राजा बघायला. तर खाली बघू शकता मित्रांनो आपल्याला लालबागचा राजा बघायला भेटतोय. लालबागची प्रतिमा किती सुंदर मूर्ती मित्रांनो बघू शकता. अशी मूर्ती फक्त आपल्याला याच कारखान्यामध्ये बघायला भेटणार आहे. तर त्याचा धोतर, त्याचा मुकुट वगैरे बघू शकता. ही जी मूर्ती आहे मित्रांनो ही सेम गेल्या वर्षीची आहे. आपल्या गेल्या वर्षी जो लालबागचा राजा होता ना, ती त्याच हिशोबाने आपल्याला बाप्पा बघायला भेटतं. तुम्ही बघू शकता की त्याचा मला धोतर जाम आवडला आहे, पितांबर त्याला बोलतात. खूप असा सुंदर आहे. डायमंड वर्क तर सगळीकडे सेमच दिला आहे, काय विषय नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. याची हाईट जेमतेम 1.5 ते 2 फूट आहे आपल्याला बघायला भेटेल. आणि आपल्याला जस्ट त्याच्या साईडला अजून एक चिंतामणी बाप्पाचा असा बघायला भेटतं. त्याचा बघू शकता मित्रांनो आपल्याला धोतरचा जरासा वेगळी अशी डिझाईन बघायला भेटतं. खाली बघू शकता किती सुंदर आणि कलर वगैरे मला खूप आवडला याचा, म्हणजे अंगाचा कलर आणि धोतरचा कलर कसा एकदम लाईट लाईट मॅच होतोय. आणि त्याचा मुकुट पण असा एकदम ब्ल्यू टाईप दिला आहे, म्हणजे ओव्हरऑल असा थोडासा कॉम्बिनेशन टाईप केलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो त्यांच्या साईडला जागा आपल्याला गणपती बाप्पा बघायला भेटतं, उंदरावर असं बसून आहे, बघू शकता. त्याचा फेटा बघा तुम्ही बघता मित्रांनो, फेटा बघा किती सुंदर आहे. अशी कला फक्त आपल्याला या आर्ट्समध्येच बघायला भेटणार आहे, या कला केंद्रामध्ये. तुम्ही बघू शकता त्याचा व्हाईट कलर आहे आणि थोडा फेटामध्ये पण थोडासा व्हाईट कलरचा कॉम्बिनेशन आहे आणि पिंक कलरचा फेटा वगैरे लावलेला दिसतोय आपल्याला. बघू शकता किती सुंदर आपल्याला बघायला भेटते मित्रांनो मूर्ती. या आपल्याला 1.5 फुटापर्यंत बघायला भेटेल. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आपल्याला हे 1.5 ते 2 फुटापर्यंत अवेलेबल असेल या शॉपमध्ये. आणि त्याच्या साईडला आपल्याला बघायला भेटते ही मूर्ती गौराईची. तुम्ही फक्त मित्रांनो डोलाचे आकडे बघा किती सुंदर आहे, एकदम अशी शांत बसलेली एकदम अशी बैठी मूर्ती आपल्याला बघायला भेटते. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. त्याच्या पायामध्ये असं डिटेलिंग काम केलेलं बघू शकता मित्रांनो. आणि केस वगैरे असे रिअल लावले आहेत आणि ते केसांमध्ये बघू शकता तुम्ही असे येलो येलो कलरची फुलं लावलेली आहेत, खूप सुंदर दिसतं. आणि ज्वेलरीचं काम तर असं एकदम खूप भारी केलेलं आहे. आणि त्याच्या साईडला आपल्याला बघायला भेटतं आपल्या माशावर असं बसलेली गौराई बघायला भेटते बघा.
त्याचा केस वगैरे मला जास्त करून या देवीची केस खूप आवडली, कारण की नॉर्मली केस पण लोक म्हणजे लेडीज लोक अशी ठेवतात, त्यांना अशी असं वाटतं देवी साक्षात बसलेली आहे, बघू शकता. त्याच्या अंगठ्या वगैरे घातल्यात, खूप खूप सुंदर आहे बघा. तर मित्रांनो, आता आपण आलो कारखान्याच्या आतमध्ये, तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आपल्याला मूर्ती इथं बघायला भेटते. त्याचा धोतरचं काम बघा तुम्ही मित्रांनो, किती असं एकदम असं डिटेल काम केलेलं आहे. त्यात ज्वेलरी वगैरे एकदम असं ओव्हर काहीच केलेलं नाही. जसं जिथं जिथं आपल्याला पाहिजे ना तिथं त्या वस्तू आपल्याला इथं डायमंड असो, तिथं आपल्याला पेंटिंग असो, आपल्याला तिथं कापड वर्क असो, सगळ्या या मूर्तीमध्ये आपल्याला बघायला भेटतं. याच नाही, या सगळ्या आपल्या मूर्त्यामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. हीच खासियत आपल्या या कारखान्याची आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती असा प्रॉपर असा भारी असा लुक केला आहे बाप्पाचा. ही जेमतेम आपल्याला 1.5 ते 2 फुटाच्या पर्यंत आपल्याला अवेलेबल असतो इथं. तुम्ही बघू शकता. त्याच्या साईडला आपल्याला मस्तपैकी आपल्याला बाप्पाचा दुसरा रूप बघायला भेटतंय, म्हणजे थोडासा वेगळा आहे आकार वगैरे. तुम्ही त्याचा फक्त मुकुट बघा, बाप्पाचा मुकुट बघा किती सुंदर आणि आकर्षक असं सगळे गोल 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 केलेलं आहे, किती सुंदर दिसतंय बघा मित्रांनो. मूर्ती साधी आहे पण त्याची कला बघा तुम्ही, म्हणजे त्याला कसं अट्रॅक्टिव्ह केलं आणि क्रिएटिव्हपणा बघा कसा केला, किती सुंदर दिसतंय बघा आपल्याला बाप्पा. तर मित्रांनो, आता आपल्याला विठ्ठल रूपे अवतरलेली मूर्ती बघायला भेटते. या कारखान्यामध्ये थोडीशी युनिक मला वाटली थोडीशी, कारण की नॉर्मली सगळ्या अंगाचा कलर आपल्याला जो असतो नॉर्मल तसं आहे, पण या मूर्तीचा जरा लुक आणि जरा कलर वगैरे जरा बघू शकता किती युनिक कलर आहे. असं विठ्ठल रूपी अवतरलेली आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती बघायला भेटते. आपल्या जसं त्याच्या मागं आपल्याला हत्तीचा लुक बघायला भेटतंय. आणि त्याचा फेटा बघा मित्रांनो, या कारखान्यामध्ये सगळ्यात युनिक मला फेटाच वाटले. सगळे असे एक पण असा फेटा आपल्याला सेम सेम वाटणार नाही, काही ना काय तरी डिफरंट क्रिएटिव्हपणा केलेलाच आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता शोभेल असं सगळं केलेलं आहे. आपल्याला सगळं आपल्याला बाप्पामध्ये बघायला भेटणार आहे. आणि त्याच्या जस्ट आतमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे, बघू शकता असं कॉम्बिनेशन पिंक कलरचं सगळं आपल्याला बाप्पा बघायला भेटतंय. तुम्ही मित्रांनो फक्त त्याचा फेटा बघा, तुम्ही फेटाकडे तुम्ही लक्ष द्या, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि आपल्याला त्या कापड वगैरे एकदम असा खूप सुंदर आपल्याला बाप्पा बघायला भेटतंय. तर मित्रांनो, आता आपल्याला दोन गौरी आहे बघायला भेटते बघा. आपल्याला एवढे अख्खे आपण आता बघितलेत ना, जेवढे पण आपण गौऱ्या बघितलेत ना, त्याच्याशी मला सगळ्यात सुंदर आपल्याला चांगली मूर्ती बघा आपल्याला इथं बघायला भेटते. अशी बैठी मूर्ती आहे, एकदम बघू शकता किती सुंदर. आणि मेन म्हणजे मला ना तिची साडी आवडली, देवीची साडी मला खूप आवडली. तुम्ही बघू शकता. आणि ज्वेलरी बघा तुम्ही मित्रांनो, फक्त खूप असा सुंदर असा लुक केला आहे. आणि साईडला पण आपल्याला अजून एक बघायला भेटते, यांचं थोडं कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे, बघू शकता. आणि मागं असा वेणी वगैरे घातलेली तर अजून सुंदर दिसतं आपल्याला, बघू शकता.
तर मित्रांनो, आता आपण इथं तीन मूर्ती आपल्याला बघायला भेटतात लाईनशीत. तर तो पहिला मूर्ती इथं किती सुंदर वाटते बघू शकता तुम्ही. आणि त्याच्या साईडला आपल्याला दगडूशेठची आपल्याला मूर्ती बघायला भेटते. तुम्ही मित्रांनो, तुम्ही फक्त मूर्तीमध्ये थोडासा असा एकदम थोडासा मूर्तीला व्हिडिओला पॉज करा आणि पॉज केल्यानंतर थोडासा झूम करा. तुम्ही बघू शकता त्या मूर्तीमध्ये किती डिटेल आणि किती सारे डिटेल डायमंड वगैरे लावले डिटेलिंगमध्ये. तुम्ही बघू शकता, एक पण अशी तुम्हाला रिकामी जागा भेटणार नाही. अशा ते मध्ये मध्ये फ्लावर्स आणि नंतर मग आपल्याला असे जे खडे वगैरे लावले दिसतात. कापड लुक म्हणजे मेन म्हणजे दगडूशेठला आजकाल आपण कापडाच्या ह्याच्यामध्ये ते घालतात आपण. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे सगळं, असं ज्वेलरी वगैरे लावलेलं आहे. या अशा मूर्ती जर आपण घरामध्ये बसवलं तर किती प्रसन्न वाटत बघू शकता तुम्ही. आणि त्याच्या साईडला तुम्ही मग त्या साईडला आपल्याला बाप्पा बघायला भेटतं. मित्रांनो, तुम्ही फक्त याचे मुकुट बघा, मुकुट काय क्रिएटिव्हपणा केला याच्यामध्ये बघू शकता, काय क्रिएटिव्हिटी आहे, किती सुंदर आपल्याला बघायला भेटतं. निसत चमकतंय आपल्याला मुकुट, म्हणजे रिअल मुकुट कसा असेल तो असा असू शकतो. बघू शकता किती सुंदर आहे. आणि त्याच्यामध्ये बघा सोंडीच्या याच्यामध्ये आपल्याला लाडू बघायला भेटतं येलो कलरचा, किती सुंदर मूर्ती आहे. तर मित्रांनो, आपल्याला एक अजून एक अशी मूर्ती बघायला भेटते जी आपल्याला हातीवर बिराजमान झालेली बघू शकता. आपण अशी पहिलीच मूर्ती बघितली आहे जी आपल्याला हातीवर असे बसणारी असं. किती सुंदर मूर्ती मित्रांनो बघू शकता. त्याचा कापड एकदम कॉम्बिनेशन आहे सगळं येलो येलो कलरचं वाटतंय, किती सुंदर आहे बघू शकता मित्रांनो. आणि हातीला पण मस्तपैकी असं सजवलं आहे. हीच तर खासियत आहे या कारखान्याची की म्हणजे बारीकशी बारीक कामामध्ये पण अशी खूप डिटेलिंग केलेली आहे. म्हणजे एक असा तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलो या कारखान्यामध्ये आपल्याला काय ना काही युनिक बघायला भेटणार आहे. तर आपल्याला इथं असे याच्या खाली ठेवलेल्या मूर्त्या आहेत ना 4-5, तर या मूर्त्या ना POPच्या नसून आपल्याला इथं शाडू मातीच्या म्हणजे इको फ्रेंडली आपल्याला मूर्ती बघायला भेटते. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहेत बघा आपल्याला इथं इको फ्रेंडली गणपती, त्याच्यामध्ये पण डायमंड वर्क केलेलं आहे, डायमंड वर्क तुम्ही बघू शकता. या आपल्याला हे सगळे आपल्याला मस्तपैकी असे ते इको फ्रेंडली आपल्याला गणपती बघायला भेटतात बघू शकता. खूप सुंदर आहे मित्रांनो, इथं आपल्याला बघायला भेटतात मूर्त्या. माझ्या जस्ट मागं तुम्ही बघू शकता, इथं गणपती, इथं गणपती, सगळीकडे आपल्याला गणपतीच गणपती बघायला भेटतात. ते खूप असं बारीकपणे असं डिटेलिंग काम केलेलं आहे कारखान्यामध्ये, म्हणून माझी खूप इच्छा होती आधीपासून. आणि खूप लोकांचे आपल्याला कॉन्टॅक्ट पण येत होते का आपण बाबा प्रिन्स आर्ट्सला भेट द्या, भेट द्या, पण काही कारणामुळे आपण आलो नाही इथं, कारण की नॉर्मली आपण जेवढं गेलं ते हमरापूरपर्यंत गेलेलो, आपण जोवायला जास्त कधी आलो नव्हतो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो फायनली, खूप प्रसन्न वाटतं आपल्याला मूर्त्या बघून.
गणपती बाप्पाची मूर्ती वगैरे भेटते. आता क्लोजअप व्ह्यूमध्ये तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता, आपल्याला इथं बघा बाप्पाचा फेटा, असे फ्लावर वगैरे भरले आणि हातामध्ये आपल्याला फूल वगैरे बघायला भेटते. तुम्ही बघा मित्रांनो, एकदम तुम्हाला क्लोजअप व्ह्यूमध्ये दाखवत आहे, किती सुंदर आहे. आपल्याला बघू शकता इथं त्याचं नाम बघा, डोळ्याची आखणी बघा, किती सुंदर आहे बघा. आपल्याला असे इथं सगळे असे गणपती बाप्पा बघायला भेटते. ही पण मूर्ती मित्रांनो बघू शकता, मूर्ती किती सुंदर आहे. सगळं असं येलो येलो कलर सगळं कॉम्बिनेशन लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गणपती बाप्पा मोरया एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही मूर्त्या आवडल्या असतील तर तुम्ही डायरेक्ट कारखान्यामध्ये भेट द्या किंवा मी व्हिडिओच्या याच्यामध्ये तुम्हाला नंबर देणार आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि दादाशी भेट घ्या. दादा तुम्हाला एकदम प्रॉपर तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार मूर्तीबद्दल, तुम्हाला प्राईज वगैरे दादा सांगणार तुम्हाला. तर मित्रांनो, असे असे कंटेंट आपल्याला या चॅनलवर बघायला भेटतील. तर आताच लाईक करून ठेवा, आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर बाय बाय.